नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका भरली वांगी कशी करतत ती दाखवतले. तर हय मी पहिली वांगी काढून घेतोय. हे बघा, हय घराच्या बाजूकच वांग्याची झाडा लावलय. आता त्या झाडावरची ताजी ताजी वांगी काढून आणते. तर चला वांगी काढून आणूया. ह्या वांग्याचं झाड आहे बघा, अशी असतात वांग्याची झाडा. बघा, हे बघा, हे बघा वांगी धरली आहेत, दिसतात तुमका ही वांगी. बघा केवढी मोठी झाली आहेत ती. तर हय मी ही वांगी काढून घेते सगळे. भरीत करूक ना बारीक वांगी घ्यायची छोटी, ते मस्त भरीत होता. आता मी हय मोठी पण आणि बारकी पण सगळी वांगी काढून घेते. दिसत काढतय ती तुमका. हे बघा मस्त दिसत. सगळी काढून घेते आता. ही अशी वांग्याची फुलं असतात ही बघा, जांभळ्या कलर सारखी. ह्या बघा बारका वांग्या, ती बारकी बारकी काढून घेते मी वांगी.
हे काय?
हे वांगी.
ही वांगी.
हम्म. भरली वांगी करूक मी अशी बारकी बारकी काढले, मस्त लागतात अशी बारकी भरली वांगी केली तर. चला भरली वांगी करूक सुरुवात करूया. बघा, तर हे काढून घ्यायचा असा, हाताने इला तर हातान काढायचा. हम्म. तर हे का ते कसं मधोमध कापायचा, अर्धाच कापायचा, पुरा नाही कापायचा.
ह्याच्यात बघायची वांगी किडकी आहेत का चांगली आहेत ती. किडकी वांगी घ्यायची नाही बघा. ही बघा अशी पाण्यात टाकून घ्यायची, मग ती काळी पडत नाही. आता अशी मी सगळी कापून घेत आहे. ही बघा अशी मी सगळी कापून घेतले, सगळी बघून घ्यायची अशी. ह्या बघा वाटण, चार पाच लसणाचे पाकळे घ्यायचे, थोडासा आला, चवीनुसार मीठ, तीन हिरवे मिरचे घेतलं, अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने घेतलं, पाव चमचा हळद, थोडासा खोबरा घ्यायचा सुक्या, शेंगदाणे आणि कोथिंबीर. आता ह्या मी पाट्यावर वाटून घेते.
बाय.
बाय ना, अजून हा व्हिडिओ करूचो, बाय करता तुमका. चला ह्या वाटून घे, पाट्यावर वाटून आणते. ह्या बघा पाट्यावर वाटून घेतलंय. पाट्यावर जरा वेळ लय लागता वाटून. आता मी या भरून घेते याच्यात. जरा पाणी टाकूनच वाटलं, पाट पाट्यावर वाटणार नाही ना बिना पाण्याचा. बघा असं ह्याच्यात ना भरून घ्यायचा. आता मी ही अशी सगळी भरून घेते बघा. अशा प्रकारे आपली सगळी वांगी भरून झाली आहे. हे बघा आता चुलीर कढई ठेवूया, थोडं तेल टाकायचं, त्याच्यात वांगी टाकूया तेलात. ही तेलात चांगली भाजून घ्यायची मस्तपैकी. तुमका चुलीवरची खयची रेसिपी बघूक आवडत ती कमेंट करून नक्की सांगा. बघा अशी तेलात भाजून घ्यायची. ही बघा तेलात चांगली भाजून घेतलंय. या वाटण उरलेला वाटण टाकून घेऊ त्याच्यात. काय काय जण मसालो म्हणतात, वाटण म्हणतात. थोडासा पाणी ओतून घ्यायचं.
आता ही चांगली शिजून घेऊया. तर तयार असत आपली भरली वांगी. तर ह्या भरीत तुमका कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी एकदा तरी नक्की करून बघा. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.